हाँ सर, आज जो आप जिल्हाधिकारी महोदय को निवेदन दिए है, क्या मांगे?
29 तारीख को भारत ने विश्व चषक का फाइनल जीता था. उस फाइनल का जल्लोष कुछ विद्यार्थी और नागरिक अपने घर के अंदर मना रहे थे, लेकिन वहाँ पाक धारजी ने कुछ देशद्रोही मुसलमानों ने घर में घुसकर उन विद्यार्थी और नागरिकों के ऊपर हमला किया, उन्हें जख्मी किया. ये देशद्रोह का घटना घटना है. इस तरह की मानसिकता को अभी ठेचा नहीं गया तो ये मानसिकता आगे जाके बहुत बढ़ जाएगी. इसलिए हम कलेक्टर साहब के थ्रू, एसपी साहब के थ्रू एक निवेदन देने आए हैं कि इस मानसिकता के लोगों पर कठोर से कठोर देशद्रोह का कायदा लगाकर इन कार्रवाई की जाए. और इसके लिए आज हम यहाँ पर भारत सभी हिंदुत्ववादी संगठना मिलकर उपस्थित होकर कलेक्टर साहब को और एसपी साहब को निवेदन दिया है.
हां सर, आपण आज जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन सादर केलं आहे. कशाच्या संदर्भात निवेदन दिले, काय मागणी होती आपली?
सगळ्यांना जय श्रीराम. मी डॉक्टर रमेश नारलावार. दोन शब्दामध्ये मी मांडू इच्छितो की परवा आपल्या विश्वविजेता संघ ठरलेला आहे. आपला क्रिकेटचा मॅच झाल्यानंतर आपले काही तरुण मंडळी घरामध्ये शांतपणे आपला आनंदोत्सव साजरा करत होते. श्रीनगरला 20 ते 25 जणांचं मुसलमान मुलांचं टोळकं शिरून दंडुके वगैरे घेऊन त्यांना जबर मारहाण केली आणि दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं ही देशद्रोही घटना आहे असं मला वाटतं आणि या देशद्रोह वेळीच जर ठेचला नाही, त्याचं रूपांतर काही वेगळं भयंकर होऊ शकतं. म्हणून प्रशासनाला आणि सरकारला सगळ्यांनाच नम्र विनंती आहे की हे जे विष आहे जागीच संपवा, नसता या देशाला भयंकर मोठा धोका निर्माण होऊ शकतो. आणि आम्हाला हिंदू लोकांना आम्ही सहिष्णू आहोत, परंतु गरज पडलं तर आम्ही हातात तलवार घेऊन रस्त्यावर यायला मागे पुढे पाहणार नाही. ती वेळ आमच्यावर आणू नये अशी आमची तुम्हाला नम्र विनंती आहे सरकारला आणि प्रशासनाला. धन्यवाद.
माता की जय.
वंदे वंदे वंदे
मातरम. मातरम. मातरम.
भारत माता की जय. वंदे वंदे
मातरम. मातरम.
जय जय श्री राम. गर्व से कहो.